नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उपवासाचे कढी आणि वडे कसे बनवायचे. अगदी झणझणीत आणि चटपटीत, खायला सुद्धा अतिशय अप्रतिम. तर कसे बनवायचे, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक मीडियम साईजचा कच्चा बटाटा घ्यायचा आहे. यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि या बटाट्याचा किस आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता इथे मी पाण्यामध्ये एका बटाट्याचा किस काढून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने किस आपल्याला इथे काढायचा आहे. आता हा किस आपल्याला या पद्धतीने हातावरती घेऊन यामधील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता इथे मी याच पद्धतीने हा बटाट्याचा किस छान असा हाताच्या साहाय्याने पिळून पाणी काढून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. यानंतर एक 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि एक 5 ते 6 चमचे साबुदाण्याचे पीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे सर्व चांगले मिक्स करून घेणार आहोत. साबुदाण्याचे पीठ घातल्यामुळे याला छान असे बाइंडिंग येईल आणि वडे छान असे मस्त कुरकुरीत तयार होतील. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपल्याला याचे गोल आकार करत हे तेलामध्ये आपल्याला सोडायचे आहेत. आता इथे पॅनमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. यामध्ये आपल्याला वडे हे सोडून घ्यायचे आहेत. हे वडे आपल्याला करताना छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. आता इथे मी याच पद्धतीने सर्व वडे हे तळून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.
आता इथे आपल्याला हे दोन्ही साईडनी छान असे तळून घेतल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही याचा कलर अतिशय मस्त असा आलेला आहे. असा सोनेरी कलर आल्यानंतर आपल्याला हे वडे तेलामधून काढून घ्यायचे आहेत. आता आपण हे तळलेले वडे एका प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहेत. आता यानंतर इथे आपण कढी तयार करायला घेणार आहोत. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका भांड्यामध्ये एक वाटी फ्रेश दही घ्यायचा आहे. इथे तुम्ही दही फ्रेशच घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण थोडेसे मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर इथे मी एका वाटीमध्ये 2 चमचे शिंगाडा पीठ घेतलेला आहे. इथे तुम्ही राजगिऱ्याचे पीठ देखील घेऊ शकता. यामध्ये थोडेसे पाणी घालून याची आपल्याला छान अशी पातळ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पेस्ट इथे आपण तयार करून घेतलेली आहे. आता ही तयार केलेली पेस्ट आपण या दह्यामध्ये घालून घेणार आहोत आणि आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर आपण हे भांडे एका साईडला ठेवून देऊयात. इथे मी एका कढईमध्ये 1-2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि बारीक चिरून घेतलेली मिरची घातलेली आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. इथे आपण यामध्ये हळदीचा वापर करणार नाही, कारण शक्यतो उपवासाला हळद ही खाल्ली जात नाही. तुम्ही जर हळद खात असाल तर यामध्ये घातली तरीसुद्धा चालेल. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करून घेतल्यानंतर 1-2 चमचे शेंगदाण्याचं कूट यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर ही कढी पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडे पाणी घालू शकता आणि जर घट्ट हवी असेल तर या पद्धतीने तुम्ही दाटसर अशी कढी तयार करू शकता. आता इथे आपल्याला या कढीला उकळी मारून द्यायची नाही. मंद आचेवरती आपल्याला एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत या पद्धतीने शिजवत राहायची आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता एक 5 ते 7 मिनिटांनंतर इथे मी गॅसचा फ्लेम हा बंद केलेला आहे आणि दाटसर अशी कढी इथे तयार झालेली आहे.
आता ही गरमागरम कढी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे या कढीमध्ये आपण वरून थोडेसे तूप घालून घेणार आहोत. यामुळे कढीला टेस्ट अतिशय छान येते. आता यामध्ये आपल्याला हे वडे या पद्धतीने घालायचे आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही नक्कीच झणझणीत कढी आणि वडे ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.